नमस्कार, मीडिया भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी आहे प्रफुल्ल केदारे. मीडिया भारत उल्हासनगर महानगरपालिकेच्या धर्तीवर वेगवेगळ्या पक्षांचे अजेंडे जाणून घेते, जनतेचा अजेंडा जाणून घेते. पण असेही काही अपक्ष उमेदवार आहेत ज्यांनी काही पक्षांची आयुष्यभर सेवा केली, काम केलं, कार्य केलं, पण ऐन निवडणुकीच्या तोंडावर त्या पक्षांनी, त्या राजकीय पार्ट्यांनी अशा कार्यकर्त्यांना डावललं. अशा उद्वेगातून काही जण उभे राहिले आणि जनतेत आपलं असणारं काम, जनतेने दिलेला पाठिंबा याच्या बळावर अपक्ष म्हणून का असेना या निवडणुकींच्या रणमैदानात उतरलेले आहेत. मी सध्या आहे प्रभाग क्रमांक 18मध्ये, जिथे अपक्ष उमेदवार वामदेव भोयर आपलं भवितव्य आजमावत आहेत. आपण आज त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. भोयरजी, आपलं खूप खूप स्वागत आहे मीडिया भारत न्यूजमध्ये.
नमस्कार सर. आपण मोठ्या मोठ्या पक्षाचे प्रतिक्रिया जाणून घेता. आज तुम्ही माझ्याकडे अशा अपक्ष उमेदवाराकडे येऊन माझ्याकडून पण काही माहिती मिळते का या उद्देशाने आले आहे.
<laughs>
आपण जे विचाराल त्याचे उत्तर मी देणार आहोत.
नक्कीच. आणि आम्ही जनतेच्या मनातले प्रश्न तुम्हाला विचारणार आहोत. म्हणजे तुमचा प्रचार करतोय अशातला भाग नाहीये, पण अनेक प्रश्न असे आहेत की वामदेव भोयर या निवडणुकीच्या मैदानात का उतरलेत, याच्यामागे त्यांचा उद्देश काय, त्यांची भूमिका काय, पुढची रणनीती काय, निवडून आल्यानंतर त्यांचा अजेंडा काय असेल, हे या गोष्टींवर आपण इथे चर्चा करणार आहोत. त्याच्या आधी मला असं जाणून घ्यायचं आहे की वामदेव भोयर यांचा इतिहास भूगोल काय आहे?
इतिहास तर मला वाटतं आपण जमा करून द्या, आपण भूगोल बघूया आणि भविष्य बघूया पुढे मी काय करणार आहोत. त्याच्यावर आपण भर दिला तर पुढची वाटचाल जी आहे माझी, माझं वय आता 70 वर्ष आहे. हां, पण माझे जे काही वर्ष बाकी आहे आणि माझी जे तब्येत आहे तोपर्यंत मी लोकांची सेवा करेल या उद्देशानेच मी समाजामध्ये कार्य करणार आहोत. हाच माझा अजेंडा आहे. जर तुम्ही भूगोल म्हणाल तर भूगोल हा माझा विषय आवडता विषय आहे. त्या भूगोलामध्ये मी प्रावीण्य मिळवावं म्हणून मी आटोकाट प्रयत्न केले, पण वडिलांनी 10वीनंतर, आम्ही 4 बहीण भाऊ आहोत, त्यांनी सर्वांना 10वीपर्यंत शिकवलं. आणि तुमचं तुम्ही भविष्य घडवा, काही करा.
मूळ गाव कुठलं तुमचं?
माझं गाव चंद्रपूर, जो आदिवासी जिल्हा आहे, आदिवासी मागासवर्गीय आहे. त्या मूळ गाव त्या चंद्रपूरमध्ये वरोरा तहसील आहे, त्या गावामध्ये मी राहत होतो. त्याच्यापूर्वी मी एकदम खेड्यामध्ये, एकदम आत खेड्यामध्ये जंगलसारखं त्या ठिकाणी राहत होतो.
मग तिथून उल्हासनगरचा प्रवास कसा झाला?
वडील तर आपले गुरं राखायचे, गुरं चारायला द्यायचे.
अच्छा, अच्छा.
मग त्यांना जेव्हा नोकरी लागली रेल्वेची, सहज मिळायची त्यावेळेस, करायची इच्छा पाहिजे, ते मिळाली.
हं, हं.
आणि माझं जेव्हा शिक्षण झालं 6वीपर्यंत खेड्यामध्ये, मग वडिलांनी ठरवलं की आपण शहरात जाऊया.
अच्छा.
मग त्यांनी स्वतःची ट्रान्सफर करून आम्ही वरोरा शहरात राहायला आलो, जिथे बाबा आमटे प्रसिद्ध असे व्यक्ती होऊन होऊन गेलेत.
वर्ध्याला?
वरोरा, वरोरा येथे आनंदवन आहे. आनंदवन फार प्रसिद्ध आहे.
हं, हं, हं.
त्या गावी आम्ही वास्तव्यास गेलो, तिथे माझं पुढचं शिक्षण झालं. 7वी ते 10वीपर्यंत मी ते शिकलो.
पण त्यानंतरच्या काळामध्ये एक बँजोवादक, एक गायक, एक कलावंत म्हणून देखील वामन भोईर महाराष्ट्राला माहिती आहेत, म्हणजे मागच्या पिढीला माहिती आहेत.
हां, हां.
कारण तुम्ही मोठमोठ्या कलावंतांबरोबर संगीत साथ केलेली आहे. मग नोकरी करता करता एक गायक किंवा एक कलाकार म्हणून ह्या दोघांचा समतोल कसा राखला होता तुम्ही?
मला नवीन-नवीन गोष्टी किंवा नवीन-नवीन विषय शिकायची खूप इच्छा. मी आर्टचा विद्यार्थी आहो.
अच्छा.
पण आज मी electrical engineer, senior section engineer, वरिष्ठ अनुभाग अभियंता या पदावरून रेल्वेतून मी निवृत्त झालो.
हं, हं. अच्छा.
मला त्याच प्रकारे माझी आवड इथे जागृत झाली जेव्हा मी घाटकोपर येथे आमचे नामदेव केदार मोठे बँजोवादक होते.
हो, हो. ते निर्माते आहेत.
हां, निर्माते.
बँजोचे शिल्पकार म्हणतो आपण त्यांना.
बरोबर, अगदी बरोबर. त्यांचे बँजो तर बाहेर देशामध्ये पण डिमांड होती त्यांना, बँजोना.
हं, हं. हं.
तर मी मला काही काम करायची खूप इच्छा, तर त्यांच्या जे कार्यशाळा होती बँजो बनवायची, तिथे मी प्रवेश मिळवला, म्हणजे सहज. मग काम तन मन धनाने का तन मनाने काम केलं.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हां. आणि मग त्यांची माझ्यावर जी मर्जी बसली, आम्ही रात्री 12पर्यंत बसायचो, तेव्हा कधीतरी आम्हाला थोडंसं फार शिकवायचे. पण ते उत्कृष्ट वादक होते. तर त्यांच्याकडून मला शिक्षण मिळालं आणि मी मग मला फार आवड झाली, मग बँजो वादक म्हणून मी प्रसिद्ध झालो.
अच्छा. नाही, मग बँजोच्या तारा खणांता खणांता तुम्ही समाजसेवेच्या या मैदानात कसे उतरलात? <chuckles>
माझ्या आयुष्यामध्ये बरेच असे स्थित्यंतर घडत आले. खूप काही करावं लागलं मला.
हं, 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 हं.
बँजो वादक होतो. त्याच्यानंतर मी ऑर्केस्ट्रा काढला, तो गाजला.
अच्छा, अच्छा.
हो. हे करत असतानाच मी नोकरीवर माझं दुर्लक्ष झालं.
हं.
त्याच्यामुळे माझी नोकरी पण त्याला घालवावी लागली आणि मग मला पुन्हा मिळवली ते बँजोनी ह्या कलाकार म्हणून मला परत मिळवली.
ती पुन्हा मिळवली. या बँजोनेच पुन्हा मिळवून दिली. अच्छा.
पण त्याच्यात एक अडचण आली, की माझी आई म्हणे, तुम्ही बँजो प्रोग्राम करा, वाद्य वाजवा, नाहीतर नोकरी करा. हां, तर एक निवडा.
अच्छा, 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 अच्छा.
हे मला एकदम शपथ घालायला लावली, की तू एकतर नाही, मला नोकरी करायची आहे म्हटलं.
हं, हं.
तर आजपासून तू स्टेजवर जाणार नाही असं मला वचन दे, अशी माझी आई बोलली.
हं, हं. अच्छा, अच्छा.
मग तेव्हा मी ठरवलं की नोकरी मला गरजेची आहे. हे
म्हणजे स्टेजवरनं उतरले आणि समाजसेवेच्या फील्डवर आले.
हां. मग मला कळलं की आपलं हे काम कसं करायचं. मी स्टेजवर गावोगावी फिरायचो, गुजरात असो, नागपूर असो, जिथे मिळेल तिथे आम्ही आमचा प्रवास चालू असायचा.
हं, हं, हं.
मग मला मेहनत करायची सवय. तर मग जेव्हा मी हे संगीतपासून दूर झालो, तर मला दुसरं काहीतरी मला काम करायची इच्छा होती.
हं.
मग मी समाजसेवा तिथून सुरुवात केली. आजतागायत सुरू आहे. मी रेल्वेत नोकरीत असताना पण रेल्वेमध्ये नॅशनल रेल्वे नॅशनल हे होती, जे युनियन होती, तिथे मी काम केलं.
युनियन.
मग SC/ST association आमचं होतं रेल्वे, हां, तिथे मी काम केलं.
बरोबर, एम्प्लॉईज.
आणि असं करत प्रवास करत
मग काँग्रेससारख्या इथल्या एकदा पूर्व म्हणजे पक्षाशी निगडीत कसे झालात? काँग्रेसमधून तुमची राजकीय कारकीर्द कशी सुरू झाली?
काँग्रेसची जी विचारधारा आहे ती मला आवडायची, की पक्षपात नाही, संविधानानुसार चालणं आणि भेदभाव अशा गोष्टी तिथं आढळत नव्हत्या. त्यामुळे मला ते आकर्षित केलं आणि मी काँग्रेससोबत रिटायर झाल्यानंतर जुळायचा प्रयत्न केला आणि मी जुडलो.
अच्छा.
आणि माझं अखंड सेवा काँग्रेसतर्फे आणि काँग्रेसच्याच बरोबर साईडला समाजसेवा पण चालू होती आणि चालू करतात.
पण उल्हासनगरमध्ये तुम्ही गेली इतक्या वर्षापासून काँग्रेसशी जोडलेले आहात. पण आत्ताच्या निवडणुकांची वेळ आली तर तुमचंच तिकीट कापलं गेलं, तुम्हालाच तिकीट नाकारलं गेलं काँग्रेसमधून.
एक मी काँग्रेसचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून इथं प्रसिद्ध आहो आणि हे घराघरात सर्वांना माहीत आहे.
हं, हं.
खूप सारी कामं केली मी माझ्या प्रभाग 18मध्ये, तर भरपूर कामं केली. प्रभाग 18 सोडून बाहेर पण कामं केली. समाजकार्याला काही क्षेत्र किंवा सीमा नसते, <clears throat> अफाट असते ते.
बरोबर, बरोबर,
भरपूर कामं केली, लोकांच्या नजरेत मी माझी आपली प्रतिष्ठा मिळवली. पण काही कारणास्तव समजा वेळेवर अगदी निवडणूक आली, मी फार उत्साहात होतो की मला तिकीट मिळणारच आहे, कारण की माझ्या पाठीशी खूप सारी जनता आहे माझी, त्यामुळे मला काम आहे.
हं, हं. एवढ्या वर्षाचं काम आहे.
ते बघून काँग्रेस मला उतरवेल मैदानात निवडणुकीच्या.
मग स्थानिक नेतृत्वाने तुमची दखल नाही घेतली?
स्थानिक नेतृत्वाने दखल घेतली. प्रत्येक ठिकाणी मला, प्रत्येक पक्षामध्ये मला बोलावणं होतं, पण मला विचारधारा पटली काँग्रेसची, त्याच्यामुळे काँग्रेससोबत मी.
म्हणजे काँग्रेसच्या स्थानिक नेतृत्वांनी तुमची दखल घेतली नाही का मग?
हां, स्थानिक नेतृत्वाने दखल घेतली. माझ्याशिवाय कुठलंही काम ते करायचे नाही, मला सोबत घेऊन जायचे आणि मला प्रत्येक कामामध्ये मला आवर्जून बोलवायचे आणि मी आवर्जून
मग इतकी वर्ष काम केल्यानंतर देखील काँग्रेसने तुम्हाला उल्हासनगरमधून निवडणूक लढवण्यासाठी तिकीट का नाकारलं?
तो मला एक आज मोठा प्रश्न आहे, गहन प्रश्न आहे. माझ्या कार्यावर इतर पक्षही खुश होते, काँग्रेस पण खुश होती. असं नाही की काँग्रेसने मला कधी डावललं, नाकारलं आणि पुढे नाकारणार अशी शंका पण नव्हती मला.
अच्छा.
हां, प्रत्येक गोष्टीत ते माझ्या सोबत असायचे आणि कुठलंही काम असलं तर मला बोलावून घ्यायचे, प्रत्येक आंदोलनामध्ये वगैरे बोलावून घ्यायचे. पण अचानक काय असं घडलं, ज्या दिवशी आम्हाला AB form मिळणार होता त्या दिवशी मी वाट बघत होतो. अर्ज सादर करताना पण मी फोन केला आमच्या अध्यक्षांना, परंतु ते जमणार नाही त्यांनी स्पष्ट सांगितलं. मी अर्ज सादर करून दिला. मी म्हटलं बघू पुढे काय करता येईल ते. आणि मग तो आपोआपच अपक्ष म्हणून झालं. तर ते मी विचार केला की आपण निवडणूक लढवायची नाही.
हां, नाही, मग एवढे वर्ष काँग्रेस बरोबर होतात, निष्ठा होती, तुम्हाला तिकीट नाकारलं म्हणून नाराज नव्हतं, त्यांच्यासोबत काम पण करता आलं असतं पुढे तुम्हाला. मग अपक्ष उभं राहण्याचं मनात का आलं?
मी अपक्ष काम करायचं, काँग्रेससोबत आपण जे आपले सांगतील वरिष्ठ ते काम करायचं ठरवलं. पण लोकांनी मला फार आग्रह केला. त्या रात सर्वांना माहीत कळलं की यांना तिकीट मिळालं नाही आणि मी माघार घेणार आहे, हे ठाम झालं होतं माझ्यासाठी.
अच्छा.
हां, पण लोकांचे एवढे फोन आले मला की तुम्ही माघार घेऊ नका भोयर साहेब, तुम्ही लढा लढा, तुम्ही, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मला रात्रभर माझ्या जे चाहते होते त्यांनी झोपू दिलं नाही.
अच्छा.
अक्षरशः मी रात्रभर जागलो. खूप फोन आले मला की तुम्ही लढा, लढून काय होईल ते निर्णय ते बघा, पण आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि खूप सारे फोन आले मला रात्री 6 ते सकाळपर्यंत, सकाळी 6 ते 7:30 पर्यंतच झोपलो मी. सकाळी उठलो, म्हटलं एवढा पाठिंबा आपल्याला मिळतोय पक्ष, तर मी ठरवून टाकलं की आपण लढूया. आणि खरंच आज जे चित्र बघत आहोत मी, खूप प्रतिसाद आहे. आणि माझा असा सगळे लोक मला फोन करतात की साहेब तुमचं काम, तुमचा चेहरा, तुमचा स्वभाव हेच तुम्हाला जिंकून देईल, तुम्हाला प्रचार करायची सुद्धा गरज नाही आहे.
अच्छा.
ह्या पद्धतीने आम्हाला इतकं सहकार्य केलं माझ्या.
आम्ही गेल्या कितीतरी वर्षापासून पाहतोय की उल्हासनगरमध्ये जनजागृतीची तुमची एक स्वतःची वेगळी पद्धत आहे काम करण्याची. म्हणजे कुठेही पाठपुरावा करायचा असेल तर तुम्ही एकटे फिरता, लवाजमा घेऊन फिरत नाहीत. आणि कुठे रस्ताचं काम चालू असेल तर तुमचा एक बोर्ड मात्र तिथे असतो, बाण दाखवलेला असतो की इथे रस्त्याचं काम चालू आहे, तुम्ही ह्या रस्त्याने जा, आणि खाली असतं तुमचा सामाजिक कार्यकर्ता वामन भोयर. म्हणजे इतक्या बारीक बारीक गोष्टींवर लक्ष ठेवून पण तुम्ही काम करता. नेमकी तुमची लोकांचे प्रश्न समजून घेण्याची पद्धत कशी आहे आणि ती सोडवण्याची पद्धत कशी?
लोकांपर्यंत मी पोचायसाठी आणि छोट्या कामावर कोणाचं लक्ष नसतं. एक साधी गोष्ट आहे की जर त्यांना वळायला कुठे मिळालं नाही तर त्यांना त्याच ठिकाणी फिरत राहावं लागतं, त्रास होतो त्यांना. मला छोट्या गोष्टीचं पण मला जाणीव असते की वाहन एकदा पुढे गेलं की त्याला रिव्हर्स कसं घ्या परत. आणि सरकारतर्फे ही सोय करायची नाही की ते काम चालू आहे, साधं बोर्ड पण नसायचं, ते मला खटकलं. आणि बरेच वाहनं मी फिरताना किती त्रास होतो त्यांना, वाहन मोठं असलं तर जास्तच त्रास होतो. तर मी ठरवलं की आपण या छोट्या गोष्टीवर काम करायचं. प्रत्येक ठिकाणी मी माझा ॲरो लावायचा, डावीकडे वळा, उजवीकडे वळा, आणि कुणी केलं हे माहीत असावं म्हणून मी फोटो लावायचा माझा.
हं, हं.
हां, आणि वामदेव भोयर समाजसेवक, ज्येष्ठ समाजसेवक म्हणून लावायचं. ती ही गोष्ट एवढी प्रसिद्ध झाली, कुठेही रस्त्याचं काम सुरू झालं, खोदकाम सुरू झालं,
<chuckles> म्हणजे महानगरपालिकेने जे काम करायला पाहिजे होतं ते वामन भोयर करत आले.
हो, आणि स्वखर्चाने स्वखर्चाने मी हे काम केलं आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
मला कुठल्याही, मी कोणाकडे कधी पैसे मागितले नाही, काही नाही. माझी काम करण्याची जी पद्धत आहे ती इतरापेक्षा निराळी आहे. माझं ऑफिस आहे, पण त्या ऑफिसमध्ये मी कधीही कोणाला बोलवत नाही.
हं, हं.
आणि मी माझ्या ऑफिसच्याच बाजूला माझे एक दुकान आहे, त्या दुकानात वाल्यांना सांगून ठेवलं की साहेब कधी येणार आहे भोयर साहेब, तर त्यांना स्पष्ट सांगा की तुम्ही फोन करा, ते तुमच्या घरी येतील.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
हां, तर मी कधीही ऑफिसमध्ये बसलो नाही आत्तापर्यंत.
<chuckles>
कधी एक भेट दिली, थोड्या वेळ 5 मिनटं बसणार आणि फोन आला की निघून जाणार. आणि प्रत्येकाचे जे आता विधवा महिला आहे समजा, त्यांच्या घरी पण कामं असतात, ही मला जाणीव गरिबाची जाणीव.
हं, हं.
आणि मोलमजुरी करणाऱ्या गरज पेन्शनची किंवा जी सरकारी योजनेची गरज गरीब माणसाला असते, त्या गरिबाची जाणीव आणि त्यांना काम केल्याशिवाय गत्यंतर नसते.
बरोबर, बरोबर.
त्यांचं काम धंदा सोडून आम्ही ऑफिसला बोलावणार, एका वेळेस त्यांचं काम होणार नाही हे मला जाणीव.
रिक्षाला ₹100 जातात त्यांचे.
हां, तर ते होऊ नये म्हणून मी त्यांच्या घरी जायचो, त्यांचे पेपर सगळे बरोबर व्यवस्थित करायचे. एखादी पेपर नसला तर मग त्यांना वारंवार फोन करून पेपर तुम्ही तयार ठेवा. मग त्यांचा फोन आला की मी जी विधवा महिला आहे किंवा त्यांच्या मुलांना जे काही मिळवून द्यायचं आहे सरकारी योजनेतून, तर त्यांना मग मी ऑफिसमध्ये बोलावून एका दिवस लगेच अर्ध्या एक तासामध्ये त्यांचं काम करून त्यांना परत पाठवायचं.
अच्छा.
की त्यांना सारखे सारखे एकेका पेपरसाठी मी तुम्ही हे घेऊन या म्हणून परत पाठवणे, दुसऱ्या दिवशी दुसरं घेऊन या, हा माझा स्वभावच नाही आहे.
पण भोयर साहेब, आता तुम्ही ज्या प्रभागातनं उभे आहात, समोर मातब्बर पक्ष आहेत, राष्ट्रीय पक्ष आहेत. तर तुम्हाला अपक्ष म्हणून तुमचा टिकावं लागेल असं वाटतंय का?
त्याची मी कधी चिंताच केली नाही की माझा टिकाव लागेल नाही लागेल. आपलं कार्य करत राहायचं. आणि कार्य माझं एवढं लोकांमध्ये प्रसिद्ध आहे की प्रत्येक प्रत्येक इकडचे रहिवासी ओळखतात भोयर म्हणून.
हं, हं, हं.
सारखं फिरत असतो मी, एकटाच फिरतो, माझ्यासोबत कुणी कार्यकर्ते नसतात. मी एकटा आपली बाईक घेऊन घरोघरी फिरत असतो. कुठलं काम आहे त्यांना शोधून काढतो, त्यांच्या घरी जातो. तर मला असं काही गरज नाही पडत. तुम्हाला प्रश्न परत.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हां.
मग ही तुम्ही आता काँग्रेसची बंडखोरी केली असं नाही वाटत तुम्हाला?
आता कोणी काय समजते असं नाही मला वाटत, पण मला दुसऱ्या पक्षाचे, काँग्रेसशिवाय दुसऱ्या पक्षाची जी विचारधारा आहे ते मला थोडी खटकते काही ठिकाणी. आणि इतर पक्षाचे आपण हाल बघत आहोत. तिथले जे कॅन्डिडेट आहेत किंवा जे उमेदवार आहेत, या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात सारखे शोधत असतात. आता ते काय शोधतात प्रत्येक पक्षामध्ये माहित आहे, पण रात्रून बदलतात आणि निवडून आल्यावर परत बदलवतात.
निवडून आल्यावर
त्याचं ते ते मला तंत्र आवडतं. त्यांची विचारधारा बिलकुल शून्य असते. त्यांना काम कशा पद्धतीनं करायला पाहिजे, लोकांची सेवा कशी करायला पाहिजे, सेवेचं काही देणे घेणं नाही आहे. जिथून त्यांना काही धन मिळते त्या धनाच्या मागे धावणार लोक असतात. बस एवढंच मला त्यांच्याकडे बघून. आणि काँग्रेसची विचारधारा जी आहे ती सगळ्या लोकांना घेऊन जाणं, तो गरीब असो, श्रीमंत असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो, हिंदू असो, सर्वांना घेऊन सोबत चालायची आपल्या काँग्रेसची हे विचारधारा आहे, ते मला आवडते. आणि मी मतदारांना सांगू इच्छितो, प्रभाग 18 मधील मतदारांना माझी नम्र विनंती आहे, जे आता जे पक्ष वेगवेगळे तुम्हाला दिसते, प्रत्येकाचे अजेंडे वेगळे वेगळे आहेत, जसं BJP, Vanchit Bahujan Aghadi, Aghadi, Mahaaghadi, असे बरेच पक्ष आपल्यासमोर येतील. आता तुम्हाला हात जोडून सांगतील की आम्ही हे करू ते करू, आश्वासनाचा पूर पाडतील, पण नंतर निवडून आल्यावर ते कुठे जातील, कुठे मिळतील आणि काय नीती करतील पैसे कमवायची, त्याचा काही भरोसा नाही. आता तुम्ही हे अंबरनाथचंच उदाहरण घ्या. अंबरनाथमध्ये काँग्रेसचे सीट आल्यात 12, पण ते बीजेपीला मिळाले.
<laughs>
आम्ही तर स्वप्नात पण विचार नाही करत की काँग्रेस आणि बीजेपी एकत्र येतील, पण हे घडलं आहे. तर आता
असा प्रयोग उल्हासनगरमध्ये होण्याची शक्यता आहे?
आता उल्हासनगरमध्ये व्हायची काय शक्यता नाही, जर तिथे झालं तर सगळीकडेच होऊ शकते. तर मग आता माझ्या पक्षावरचा विश्वास उडाला आणि मी फार खुश आहे की मी अपक्ष लढत आहे. मला कुठलाही पक्ष नको आहे. आणि मी जनतेला आवाहन करतो की मला एक संधी द्या, मी तुम्हाला निराश करणार नाही. माझं कार्य आणि ना सरकारमध्ये किंवा या प्रक्रियेमध्ये मला यायचं तेच एक महत्त्व आहे की मी जास्त कामं करू शकतो. ज्या आता जी मी स्वतः जे कामं करतो ते मला अपुरे वाटतात, त्या स्पीडनी मी समाजकार्य मी जोमाने करू नाही शकत. त्याच्यामुळे मला सरकारमध्ये जाण्याचं एक मोका द्या, मी तुमचे प्रश्न जोशामध्ये सोडवेल. आणि एक आहे, मी स्वतः इलेक्ट्रिकल इंजिनियर होतो, रिटायरच्या अगोदर इंजिनियर होतो, आणि माझ्या डोक्यामध्ये एक आहे की इथे विजेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. तर विजेचा प्रश्न मी पहिले सोडायचा प्रयत्न केला, तो कशा प्रकारे की मी तुमच्या घरात लाईट दिल हा नाही, मी प्रत्येकाच्या घरावर सोलार लावणार, सोलारद्वारा मी वीज देणार आणि तुमचं बिल कमी करणार किंवा झिरो पण होऊ शकते, याची मी काळजी घेतलेली आहे. आणि मी कित्येक कंपन्याशी असं बोलणं झालं आहे माझं की तुम्ही मदत करा मला सोलार लावायसाठी. आणि सरकारची योजना आहे, आपल्याला काही खिशातून पैसे खर्च करायचे नाही आहे आणि ही योजना मी सरकारतर्फे राबवणार आहोत.
पण विरोधकांना असं वाटतं की आता तरुणाईची गरज आहे, अनेक तरुण उमेदवार पण इथे रिंगणामध्ये आहेत, तर तुमचं एवढं वय झाल्यानंतर 70 वर्षाच्या वर नंतर तुम्ही देखील समाजसेवेला किंवा राजकारणाला तितका न्याय देऊ शकाल का?
माझं वय 70 असलं तरी माझी जी इच्छाशक्ती आहे ती अजून तरुण आहे.
अच्छा.
हा, इतर तरुणापेक्षा मी काम जास्त करू शकतो हे मला शाश्वती आणि लोकांना कळून चुकलं आहे की ह्या वयात हा माणूस इतका धावतो, तर काय एनर्जी आहे याच्यामध्ये. मी कधीही थकत नाही काम करताना, हे सर्वांनी बघितलं आहे. आणि तरुणांनी यावं माझ्या पुढे आणि माझ्या एवढं चालून दाखवावं, आजही ते नाही चालू शकणार हे मला खात्री आहे. विरोधकांना लक्षात ठेवा, माझं वय जरी आहे 70 पण मी सगळ्यांपेक्षा आहे बेहतर, हे विसरू नका.